मित्रांनो, रिअलमी परत एक जबरदस्त धमाक्यासोबत असा फोन जो प्रत्येक फ्लॅगशिपला देणार आहे कडक टक्कर. रिअलमी घेऊन आला जी टी एट, जो स्मार्टफोन जगात एक नवीन वादळ निर्माण करणार आहे. यात आहे सिक्स पॉईंट सेव्हन नाईन इंचाचा two K B O E Q ten plus OLED flat L T P S display, one forty four हर्ट्झचा refresh रेटसह, म्हणजे अगदी स्मूथ आणि क्लिअर एक्सपिरियन्स. अंदर आहे पॉवरफुल स्नॅपड्रॅगन एट इलाइट सोबत L P D D R five X RAM आणि U F S four point zero storage. Gaming असो या मल्टीटास्किंग, परफॉर्मन्स मध्ये कुठलंही तडजोड नाही. कॅमेरामध्ये पन्नास मेगापिक्सलचा ओ I S camera, आठ मेगापिक्सल का अल्ट्रा वाईड आणि पन्नास मेगापिक्सल का पेरिस्कोप टेलिफोटो लेन्स कॅमेरा, म्हणजे लांबचंही स्पष्टपणे कॅप्चर होणार. सेल्फीसाठी आहे सोळा मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा. बॅटरी आहे जबरदस्त, सात हजार एमएएच ची बॅटरी आणि शंभर वॉटचा फास्ट चार्जिंग, काही मिनिटात फुल चार्ज. त्यासोबत dual stereo speaker, three D ultrasonic fingerprint sensor आणि I P sixty eight sixty ninety water resistant, म्हणजे स्टाईलही आणि सेफ्टीही. जर तुम्हालाही हा फोन धमाकेदार वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा realme gt eight तुम्हाला कसा वाटला. आणि अशाच जबरदस्त टेक अपडेटसाठी भेटूया.